सुधागड तालुक्यातील जांभूळपाडा हद्दीत विजयनगर गावाजवळ वीज वाहिनी तुटून विजेचा शॉक बसल्याने दूध व्यावसायिकाच्या 3 म्हशी व 1 गाय मरण पावल्याची घटना शुक्रवारी दिनांक 5 सायंकाळी उशिरा घडली. त्यामुळे या दूध व्यावसायिक शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे आर्थिक नुकसान झाले असून या घटनेत सर्वस्वी त्या विभागातील महावितरण अधिकारी व कर्मचारी जबाबदार आहेत. त्यांच्या हलगर्जीपणामुळे शेतकऱ्यांना लाखो रुपयांचा आर्थिक भुर्दंड बसला आहे. त्यामुळे महावितरणाच्या संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी व त्यांच्याकडून शेतकऱ्यांचे झालेले नुकसान भरून घेण्यात यावे, अशी मागणी ऑल इंडिया पॅन्थर सेना रायगड जिल्हाध्यक्ष नरेश गायकवाड यांनी केली आहे. सदर ठिकाणी विजेच्या पोल खांबावरील LT वायरचा कंडक्टर तुटल्याने वीज वाहिनी तुटून खाली पडली. त्यामुळे जनावरांना विजेचा धक्का बसला व या शेतकऱ्यांची दुधाळ जनावरं मरण पावली. घटनास्थळी उपशाखा अभियंता श्री भंडारे यांनी तात्काळ पाठवण्यात आले. सदर ठिकाणचा पंचनामा करण्यास सांगितले, अशी माहिती महाराष्ट्र विद्युत वितरण विभागाचे पाली सुधागड शाखा अभियंता बालाजी चात्रे यांनी दिली आहे. Karjat Live साठी अमोल कुमार जैन, रायगड.